नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, soyabean या पिकाचे आजचे बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन देखील दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा. आवक 81 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे देवणी. आवक 16 क्विंटलची. कमीत कमी दर 4921 रुपये, जास्तीत जास्त दर 4990 रुपये, तर सर्वसाधारण दर 4955 रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक 770 क्विंटलची. कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 25 क्विंटलची. कमीत कमी दर 4700 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4750 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर नक्की शेअर करा, म्हणजे त्यांचासुद्धा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.